नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये मी नम्रता गायकर आपलं स्वागत करते. चला तर पाहूया आजची महत्त्वाची बातमी. kalyan bhanunagar परिसराच्या वतीने काल चिपळूण, रत्नागिरी, खेड येथील पूरग्रस्तांना मदत साहित्य घेऊन कल्याणमधून ट्रक रवाना झाले होते. कोकण पश्चिम महाराष्ट्र येथे 21 व 22 जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे येथील नागरिकांचे अतोनात हाल झाले होते. बऱ्याच जणांची घरे तर पाण्याखाली बुडाली, अनेकांची संसार उघड्यावर पडली. या सर्व कोकणवासियांना सर्व स्तरातून मदतीचा हात सुरू असून कल्याण पश्चिमेतील भानुनगर परिसरातील रुबेद व तसेच भानुनगर परिसरातील नागरिकांच्या प्रयत्नाने पूरग्रस्त नागरिकांना मदतीचा हात देण्यात आला. कल्याणकरांच्या वतीने पूरग्रस्त भागातील जास्तीत जास्त नागरिकांना ही मदत वाटप केली गेली. त्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा समावेश होता. यामध्ये अन्नधान्य, चादरी, ट्यूबलाईट तसेच अजून इतर अनेक साहित्यांचा देखील समावेश यात होता.
किंवा मी मागील एक आठवड्यापासून जे काम करतोय म्हणजे पूरग्रस्तांपर्यंत मदत पोचवण्याचं, त्याच्यानंतर मला जर आज मला काम करताना जरा बरं वाटलं, कारण आजचा किट जो होता तो आपला सर्वात चांगल्या क्वालिटीचा होता. सगळं काही होतं त्यामध्ये, गरजेच्या वस्तू होत्या, लोकांना पुरेपूर भेटतील अशा वस्तू होत्या, ज्या गरजेच्या वस्तू आहेत. लाईट होते त्यामध्ये, ट्यूबलाईट्स होत्या, चादर होते, भांडी होते, राशन होतं, दूध भेटलं, बिस्किट भेटलं, त्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये होत्या. आणि खरोखर ह्या बाईंनी जे काम केलं, जे किट घेऊन आले ते पुरेपूर म्हणजे लोकांसाठी भरपूर प्रमाणात असं होतं, ते त्यांना चांगल्या प्रकारे भेटेल हे आज त्यांनी मला दाखवलं की बाबा मला पण आज आनंद वाटला की मी एक चांगल्या क्वालिटीचं म्हणजे एक किट होतं ते मी लोकांपर्यंत पोहोचवू शकलो. आणि ह्याच्यामध्ये ह्या बाईंनी जे काम केलं आमच्यासाठी, चिपळूणकरांच्या मदतीला आले जाऊन, हे मी आम्ही उपकार हे कधीच विसरू शकत नाही.
नहीं नहीं, thank you very much,
थोडीफार जी काही मदत झाली तुमची ती आमच्यासाठी मोठी असेल.
thank you very much. बस जिसने भी, मैं दुआ करता हूँ, आप भी प्रार्थना करो कि जिसने भी हम लोगों को पैसे से, ब्लैंकेट से, चीज़ों से मदद की है, आप उनके लिए प्रार्थना कीजिए, क्योंकि हर किसी ने अपने लिए एफर्ट किए.
येस येस, मी त्यांच्यासाठी तर प्रार्थना केलीच आहे आणि मी तुमच्यासाठी पण एक प्रार्थना करतो की तुम्ही असंच तुमचं हे कार्य आहे हे पुढे चालत राहू दे असंच. ते आज इथे चिपळूणकरांवरती वेळ आले तशी उद्या कोणावरती वेळ येऊ नये आणि जरी आलीच तर तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहाल ही आम्हाला अपेक्षा आहे.
आपका आशीर्वाद रहा, भगवान का आशीर्वाद रहा. Thank you very much, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
Bureau report, Kalyan, Maharashtra crime spot news. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. तुर्तास धन्यवाद.